चिमूर तालुक्यातील बरडघाट व पांढरपौणी ह्या दोन गावात वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून ही गावे बफर झोनमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी गावातील नागरिकांनी वन विभाग कार्यालय येथे धडक देऊन निवेदन सादर केले. बरडघाट व पांढरपौणी ही गावे जंगल परिसरात असून आता शेतकऱ्यांचे सुगीचे दिवस आहेत. या दोन्ही गावात शेत शिवारात वाघ, बिबट्या, रोही, चितळ, रानडुक्कर वनप्राण्यांचा मोठ्या प्रमाणात वावर सुरू असतो. काही दिवसाआधीच बरडघाट येथील रामेश्वर तराले यांच्या शेतात पट्टेदार वाघाने गोऱ्याची शिकार केली होती. त्यामुळे येथील नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. या गावात वन्य प्राण्यांचे सतत वावर चालू असतात. वारंवार अधिकाऱ्यांना निवेदन देऊन सुद्धा दखल घेण्यात आली नाही, तरी शासनाने यावर उपाययोजना करत वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करून बरडघाट व पांढरपौणी ही गावे बफर झोनमध्ये समाविष्ट करावी या मागणीकरिता वन परिक्षेत्र अधिकारी बफर झोन कार्यालय येथे निवेदन देण्यात आले. शासनाने यावर त्वरित उपाययोजना कराव्यात, अन्यथा एखादा अनुचित प्रकार घडल्यास गावकऱ्यांच्या मार्फत धडक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. यावेळी भाजपा कार्यकर्ते रोशन बनसोड यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
दिनांक चार सात दोन हजार चोवीस रोजी रेंज ऑफिस बफर खडसंगी यांना निवेदनाद्वारे कळविण्यात आलं आहे की बरडघाट पांढरपौनी या शेत शिवारात वाघाचा जो धुमाकूळ चालू आहे त्यामुळे शेतकरी वर्गना खूप नाहक त्रास सहन करावा लागत आहे, शेती करणे मुश्किल होऊन गेलेले आहे. त्यामुळे त्यांना आज निवेदन देऊन त्यांना सूचना केली आहे की त्या वाघाचा बंदोबस्त त्यांनी करावं, अन्यथा पंधरा दिवसानंतर प्रमोद भाऊ श्रीरामे यांनी सांगितल्याप्रमाणे बफर ऑफिस खडसंगी समोर चक्काजाम करून याचं तीव्र आंदोलनात रूपांतर होईल. आज चार तारीख दिनांक मी स्व इच्छेनी स्वनिधीतून पंचवीस लाख रुपयाचा चेक मी ऑफिसला रेंज ऑफिस खडसंगीला देण्यासाठी आणलेला आहे. हे जे गोरगरीब कास्तकार मरण पावले वाघाचा शिकार झाल्यानंतर त्यांना हे जे त्यांच्या जीवनाची किंमत हे जे पंचवीस लाख रुपये लावतात, आज मी पण पंचवीस लाखाचा चेक आणलेला आहे. रेंज ऑफिस बफर खडसंगीचे जे अधिकारी आहेत त्यांना हा चेक सुपूर्द करून त्यांना कळवतो की तुम्ही आम्हाला नंतर पंचवीस लाख देण्यापेक्षा आम्ही तुम्हाला आत्ता पंचवीस लाख रुपये देतो, तुम्ही त्या वाघाचा बंदोबस्त करा, नाही तर तुम्ही त्याचा शिकार व्हा. एवढं बोलून त्यांना मी सूचना करीत आहे आणि या तीव्र आंदोलनाची त्यांना मी सूचना करून सांगत आहे.
दोन हजार चोवीसला एक निवेदन प्राप्त झालं आहे. माननीय बंटीभाऊ भांगडिया विधानसभा क्षेत्र चिमूर यांना ते निवेदन दिलं गेलं. त्याची कॉपी एक मला दिल्या गेली वनपरिक्षेत्र अधिकारी खडसंगी यांना. त्या बरडघाट आणि पांढरपौनी याच्या हे जे गावं आहे ते बफर झोनमध्ये समाविष्ट करण्याबाबत त्या निवेदनामध्ये <clears throat> लिहिलं गेलेलं आहे. तर हा याच्यापूर्वी पण या संदर्भात शासन स्तरावर वरिष्ठ कार्यालयाशी याचा पाठपुरावा केला गेलेला आहे. तर हा जो विषय आहे तो वरिष्ठ कार्यालय शासन स्तरावर प्रलंबित आहे. त्यानंतर यांचा दुसरा मुद्दा आहे शेत शिवार सीमेवर जाळीचे कुंपण करण्यात यावे. यासाठी या कार्यालयामार्फत अंदाजपत्र तयार करून वरिष्ठ कार्यालयाला पाठवले गेलेले आहे. त्याचा पण पाठपुरावा चालू आहे. वरिष्ठ स्तरावर जसे त्याचे आदेश येईल ते जाळीचे कुंपण तयार केलं जाईल. त्यानंतर नवेगाव बफर गेटवरील जिप्सी घेण्याबाबत एक ठराव यांनी दिलेला आहे. तर त्या तो पण त्या निवेदनानुषंगाने मधल्या काळात इलेक्ट्रिक जिप्सी घेण्या व इतर जिप्सीच्या बाबत गावकऱ्यांना माहिती दिल्या गेलेली होती, पण त्या संदर्भात त्यांचं काही गावकऱ्यांचं जमलं नाही किंवा ते इच्छुक नसल्यामुळे त्या जिप्स्या त्यांनी घेतलेल्या नाही. व वन्य प्राण्यांच्या बंदोबस्ताबाबत चौथा मुद्दा आहे. तर त्यासाठी आमचे कर्मचारी पायदळ गस्त करून तसेच S T P F staff त्यांच्यामार्फत आणि प्रादेशिक वन विभाग यांच्या कर्मचाऱ्यामार्फत सभोवतालच्या परिसरात गस्त करणं चालू आहे व सोबतच कॅमेरे लावून पण त्याच्यावर निगराणी ठेवणं चालू.
Pravin Wakhe, star Maharashtra news, Chimur.